तर हा घातल्यावर असा काहीसा तुमचा लुक असणार आहे. आणि याच्यामध्ये फक्त मला एकच गोष्ट नाही आवडली, आपण हेल्मेट घेतो ना तेव्हा असं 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 म्हणजे आपल्याला किती टाईट आहे किती हलतंय ते बघावं लागतं. आणि इथे पाहू शकता ही एअरची आहे ना नोज पॅडिंग आहे, म्हणजे डायरेक्ट हवा नाकात जाऊ नये त्याच्यासाठी ही अशी पॅडिंग आहे. One two three.
असेच नवनवे ब्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. तर कसे आहात सगळे? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे आणि हे जग खूप सुंदर आहे, या जन्मी तरी आपल्या दोन्ही डोळ्यांनी पाहायलाच पाहिजे. तर मंडळी हा काहीसा स्पेशल असा व्हिडिओ आहे, कारण एक महिन्यापूर्वी ना डेली कम्युनिटिंग जे आपल्या राईड्स असतात सिटी राईडसाठी मी एक हेल्मेट घेतलेलं आहे आणि ते मी ऑनलाईनवरून फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलं होतं. तर ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आणि आधीचे जे माझे हेल्मेट्स आहेत ते सुद्धा दाखवेन आणि त्याच्यामध्ये कम्पॅरिझन सुद्धा दाखवेन आणि हे हेल्मेट किती असं सुटेबल आहे डेली रायडिंगसाठी आणि लॉंग राईडसाठी त्याचा डिफरन्स सुद्धा थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेन. सो जराही वेळ न घालवता आपण फ्लिपकार्टमधून काय ऑर्डर केलंय ते दाखवतो आणि ते किती काय रुपयाला आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो. तर आज मी कॅमेरा स्टँडवर नाही लावत आहे, आज आपले कॅमेरामॅन जागे आहेत, आज त्यांना सुट्टी आहे. तर इथे आपले कॅमेरामॅन इकडे आहेत, तर आज तुम्हाला कॅमेरा पकडायचा आहे.
येस.
आणि इथे पाहू शकता हे ते स्टड्सचं हेल्मेट आहे जे आपण ऑनलाईन ऑर्डर केलं आहे. आणि त्याच्यानंतर हे माझं जुनं हेल्मेट आहे आणि हे आपलं एक्झॉरचं रेसिंग हेल्मेट आहे जे आपण डेली ब्लॉगिंगसाठी वगैरे वापरतो. आणि हे या रायडरचं हेल्मेट आहे, तर छोटूसं असं वेगाचं हेल्मेट आहे.
छोटूस.
तर असा हेल्मेट कलेक्शन आहे.
आता आम्ही मोठं आता आम्ही मोठं हेल्मेट घेणार आहे. आम्ही लॉंग राईड करणार आहे. मग ह्याच्यापेक्षा थोडंसं मोठं येईल, जॅकेट पण येईल. सो
सो काय हवं आहे नेक्स्ट राईडसाठी ते आत्ताच सांगितलेलं आहे. ओके, तर तर फटाफट या बॉक्सची अनबॉक्सिंग करूया.
लक्षात असू दे.
आणि ऑलरेडी मी बघितलंय, तर थोडंसं आपलं फील येण्यासाठी परत मी चिकटपट्टी लावलेली आहे, तर हे पकडा तुम्ही. तर असा काहीसा बॉक्स डिलिव्हर झालाय, तर याला मधून फाडूया. फाटला फाटला. तर हा असा काहीसा बॉक्स आहे, let see. तर याच्यामध्ये याच्यासोबत आहे एक कॅरी करण्यासाठी कॅरी बॅग. ऑब्विसली हे ब्रँडिंगसाठी आहे कारण याच्यावर सगळं नाव वगैरे लिहिलेलं आहे. तर ही अशी कॅरी बॅग आहे, स्टड्स राईड your dreams. तर त्या बॅग नंतर याच्यामध्ये आहे हा हेल्मेट. तर आता हेल्मेट काढूया.
तर अशी काहीशी आतमध्ये पॅकिंग आहे आणि याच्या व्यतिरिक्त काहीच पॅकिंग नाही आहे आणि खालून ओपन आहे. तर one two three one two three. तर कसा वाटला कलर नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर ॲक्च्युली रुस्तमचा कलर आपल्याला ब्लू आहे, तर त्याच्यामुळे मी असं थोडंसं मॅचिंग कलर बघितला, कारण त्याच्यामध्ये नियॉन कलरचा पण होता, पण सगळीकडे जास्त करून नियॉन कलरचे हेल्मेट आपल्याला बघायला मिळतातच, कारण ते ग्लॉसी असतात आणि लांबून चमकतात. तर हा डेली राईडसाठी मी म्हटलं ब्लू, आणि आपल्याकडे एक ऑलरेडी ब्लू सुद्धा आहे, पण तो थोडासा डार्क ब्लू आहे. आणि हा म्हणतो ना आपण आकाशी कलर, आकाशी त्या प्र त्याप्रमाणे हा त्या प्रकारचा ब्लू आहे, आकाशी. तर हा असा काहीसा हेल्मेट आहे. तर म्हणजे हा हेल्मेट जो आहे हा ड्युअल वायझर हेल्मेट आहे आणि हा नॉर्मली जो आपण रायडिंगसाठी वापरतो तो आपला नॉर्मल ट्रान्सपरंट वायझर आहे. हा असा आहे, याचा लॉक वगैरे. आणि त्याच्यानंतर याच्या आतमध्ये सुद्धा ड्युअल वायझर आहे, सन प्रोटेक्शनसाठी, डोळ्यांना शांततेसाठी हा ब्लॅक हे सुद्धा आहे वायझर. आणि याचं पिन लॉक पिन लॉक हा इथे इथे आहे. तर हे असं होतं, हे बघा, हे वर केलं की हा खाली येतो आणि हे खाली केलं की वर जातो. थोडासा कटक कटक असा आवाज होतो, पण एक्झॉरमध्ये आपल्या तसं नव्हतं. तर बट ऑब्वियस हा त्याच्याहून फिफ्टी काय सिक्स्टी पर्सेंट स्वस्त आहे त्याच्यामुळे. आणि आपल्या एक्झॉरचा आहे पाच हजाराचा, आपण घेतला आहे एक हजार सातशे रुपयाला, सतराशे रुपये. तर त्याच्यामुळे एवढं मॅनेजेबल आहे. आणि हा मी याच्यासाठी सुद्धा घेतला आहे, कारण मी कधी हाफ फेस हेल्मेट जास्त कधी घातलेले नाही, म्हणजे घातलेलेच नाही आहेत. आणि याच्यामध्ये आहे ना हे बंद करायचं आणि इथे बटन दिलेलं आहे खाली रेड कलरचं, तर हे दाबून ना हा संपूर्ण असा हाफ फेस हेल्मेटमध्ये कन्वर्ट होतो. तर म्हटलं आपण पण घालून बघूया हाफ फेस हेल्मेट. आणि याच्यामध्ये बलाक्लावा घालून जेव्हा चष्मा लावून जो काही लुक असेल ना <laughs> तो मला स्वतःचा अनुभवायचा होता, तर त्यासाठी मी घेतलेला आहे. आणि थोडंसं डेली रायडिंगमध्ये काहीतरी वेगळं, त्याच्यामुळे कसं राईड करताना स्वतःला सुद्धा एक वेगळा कॉन्फिडन्स येतो. आणि जो आपण सारखं सारखं मिररमध्ये बघणार तर अजून थोडीशी पॉझिटिव्हिटी वाढते, त्यासाठी म्हटलं काहीतरी घेऊया आपण. आणि हे सुद्धा आहे स्टड्स, आणि याचं सर्टिफिकेशन दाखवतो. हा I S I mark तर आहेच सर्टिफाईड, आणि त्याच्यानंतर डॉट सर्टिफाईड सुद्धा आहे. आणि याचा ग्रॅम आहे तेराशे पन्नास. तर हा असा हेल्मेट आहे आणि आधीचा दाखवतो. तर हा आहे माझा आधीचा हेल्मेट. याला बघितलं तर एकदम असं जुनं <laughs> झाल्यासारखं वाटतंय. तर मी रोज बघायचो तर थोडंसं ब्लॅकी ब्लॅकी तेव्हा होता, पण तेव्हा हा आहे ना हे संपूर्ण शाईन करायचं. तर याचा उन्हामुळे आता कलर सुद्धा गेलेला आहे, कारण ह्याला अंदाजे एक पाच ते सहा वर्ष झाली असतील या हेल्मेटला. आणि हा सुद्धा आहे I S I mark. आणि तेव्हा डॉट सर्टिफिकेशन वगैरे नव्हतं, तर याच्यावर डॉट वगैरे काही लिहिलेलं नाही. आणि हे तेराशे ग्रॅमचं हेल्मेट आहे आणि स्टर्ट कंपनीचा आहे. प्लस इथे एअर व्हेंटिलेशनसाठी इथे सुद्धा नॉब्स दिलेले आहेत वर खाली गेल्यावर, पण याचा काही इतका वापर होतो मला असं वाटत नाही. आणि याच्यामध्ये नॉर्मल वायझर जे आपलं असतं, तर हा असा काहीसा दिसतो. आणि याला आहे ना इथे चीन पॅडिंग असते. जेव्हा फुल फेस हेल्मेट असतं ना तेव्हा इथे चीन पॅडिंग असते. आणि जेव्हा आपण हेल्मेट घेतो ना तेव्हा असं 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 म्हणजे आपल्याला किती टाईट आहे किती हलतं आहे ते बघावं लागतं. आणि आपले जे कान फिट होतात ना तिकडे आपण कधी कधी हेड तिकडे आपण कधी कधी हेडफोन सुद्धा घालतो, त्याच्यामुळे कानाची पॅडिंग सुद्धा बघायची. आणि बलाक्लावा घातल्यानंतर थोडंसं एम एम टाईट होतं तुम्हाला. तर हे मीडियम साईजचं इनफ आहे, कारण ते घालून घालून एक वर्षाने ते लार्ज साईज आपोआप ते स्पंज पातळ होऊन जातं. तर रोजच्या वापरासाठी तुम्ही वेगाचं किंवा स्टर्टचं हेल्मेट वापरू शकता. कारण तर तुम्हाला या दोघांमधला फरक दाखवतो. आता हे डेलीचं हेल्मेट आहे आणि हे आता नवीन घेतलंय ते, पण हे थोडंसं बघण्यामध्ये ना मोठं वाटतंय. तर मंडळी हे सुद्धा लार्ज साईजचंच आहे, पण दिसण्यामध्ये बघण्यामध्ये हे थोडंसं ना मोठं वाटतंय. आणि हे सुद्धा लार्ज साईजचंच आहे. आणि याची पॅडिंग मी एकदा बदलली आहे, कारण चार चार साडेचार वर्षानंतर पॅडिंग बदलली, आता वर्ष झालं. तर आता हे मी तुम्हाला घालून दाखवतो, कसं वाटतं नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि हेल्मेट घालताना जेव्हा ह्या दोन स्ट्रीप असतात ना, या अशा पकडायच्या आणि हेल्मेट असं पुढून असं प्रॉपर बसतं हेल्मेट. हेल्मेट घालण्याची सुद्धा पद्धत आहे. या दोन्ही स्ट्रीप अशा केल्यात ना तर आपलं डोकं त्याच्यामधून व्यवस्थित आतमध्ये जातं आणि असं व्यवस्थित घालू शकतो. तर असा काहीसा लुक आहे. आणि इथे बघू शकता, इथे आहे ना चीनची पॅडिंग नाहीये इथे, म्हणजे इथे तुम्हाला जी सेफ्टी असते ती नाहीये. कारण कारण या हेल्मेटमध्ये कसं असतं, हे तुम्हाला वर नाही करायचं, त्याच्यामुळे हे सगळं स्टिच आहे, हे चिपकलेलं आहे इथे बघू शकता. आणि याच्यामध्ये बघू शकता की इथे गॅप आहे, तर हा याच्यासाठी की जेव्हा आपण वर करणार आहे, जेव्हा वर करणार तेव्हा आपल्याला इथपर्यंतची आपल्याला सेफ्टी पॅडिंग मिळते इथे. आणि जेव्हा तुम्ही हेल्मेट घेता ना तेव्हा अजून एक गोष्ट नोटीस करा ती सुद्धा, कारण जेव्हा तुम्ही वायझर ओपन करून चालवता ना तेव्हा हे, हे जे कोणे आहेत ना, या कोण्यांमधून जेव्हा हवेद्वारे जे बारीक बारीक काय म्हणतात एकदम अशा माशांसारखे एकदम बारीक बारीक असतात ना, तर ते इथून जाऊन आहे ना आतमध्ये आपल्या कानामध्ये वगैरे घुसतात. कारण या बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहे ना आपल्याला इरिटेट करतात गाडी चालवताना आणि आपलं जे लक्ष असतं ते विचलित करून टाकतात. त्यामुळे इथे पाहू शकता, इथे ना ही संपूर्ण अशी मला पॅकिंग वाटते आणि आपल्या एक्झॉरमध्ये पण सेम पॅकिंग आहे. पण हे जेव्हा मी घालून राईड करायचो ना सुरुवातीला, तर आतमध्ये कानामध्ये खूप जाऊन असं आतमध्ये वळवळ वळवळ करत बसायचं. तर या छोट्या छोट्या गोष्टींना लक्ष द्या, कारण मोस्टली तुम्हाला नाईट राईड संध्याकाळी पाच सहा वाजून गेले ना संध्याकाळचे, तेव्हा जेव्हा राईड करता तेव्हा बरेच असं काही ना काही आपल्या हेल्मेटमध्ये जात असतं.
तर म्हणजे हे आहे माझं एक्झॉरचं हेल्मेट आणि याला सुद्धा दोन वर्ष घेऊन झालेली आहेत. आणि याच्यामध्ये हे वायझर आहे जे नॉर्मल ट्रान्सपरंट वायझर आणि याच्यामध्ये ब्लॅक वायझर सुद्धा येतं आणि प्रत्येक हेल्मेटमध्ये येतच ब्लॅक वायझर. तर हे जे कंपनी फिटेड आहे तेच आहे, ते मी चेंज नाही केले. आणि याच्यावर बघू शकता स्क्रॅच वगैरे आलेले आहेत. तर आता हे वायझर चेंज करायची सुद्धा वेळ आली आहे. आणि याच्या आतमधलं जे ब्लॅक वायझर आहे ना त्याची क्लिअरिटी, व्हिजिबिलिटी इतकी सुंदर आहे, इतकी शांत आहे ना, म्हणजे कितीही कडक ऊन असेल ना तर ह्या वायझरद्वारे अगदी शांत दिसतं. त्यामुळे मोस्टली लॉंग राईड करताना मी हेच हेल्मेट वापरून जातो, कारण बऱ्याचदा स्टडचं वापरून आतमध्ये गॉगल लावायची सवय होती, परंतु या हेल्मेटमुळे माझी गॉगल लावायची सवय सुद्धा गेलेली आहे. आणि इथे पाहू शकता ही एअरची आहे ना नोज पॅडिंग आहे, म्हणजे डायरेक्ट हवा नाकात जाऊ नये त्याच्यासाठी ही अशी पॅडिंग आहे. त्याच्यानंतर हा डायरेक्ट इथून सुरुवात होते या वायझरला. आणि याच्यामध्ये ना आतमध्ये तुम्हाला स्पीकरसाठी सुद्धा हे दिलेलं आहे. जेव्हा जेव्हा आपण इंटरकॉम लावतो तर इंटरकॉमचे जे स्पीकर्स असतात जे कानाला, तर त्याच्यासाठी वेगळं इथे कंपार्टमेंट सुद्धा दिलेलं आहे. तर इकडे तुम्ही स्पीकरचं तुमची व्यवस्थित जागा सुद्धा आहे. त्याच्यानंतर इथे तर मी इंटरकॉम वगैरे लावतो. आणि याच्यामध्ये हे वर खाली करण्यासाठी बघा एकदम स्मूथली होतं, इतका काय आवाज होत नाही. आणि स्टडमध्ये टाक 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 असा. आणि याच्यामध्ये एक अजून प्लस पॉईंट आहे की याच्यामध्ये अँटी फॉग वायझर सुद्धा आहे. हे इथे डॉट पाहू शकता, हे पिनलॉक सिस्टम आहे इथे हे डॉट. तर हे अँटी फॉग वायझर जे ते आतून कनेक्ट होतं आणि हे कालांतराने ना पिवळं सुद्धा पडतं, त्याच्यामुळे ते दोन एक वर्षाने चेंज करावं, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टी अनुभवाने आपल्याला समजतात. आणि हे हेल्मेट बघा थोडंसं असं बल्की वाटतंय, थोडंसं ॲज कम्पेअर टू तुम्हाला दिसतच असेल, थोडंसं मोठे, पण हे कसं आपल्याला ऑनलाईनमध्ये इतकं कळत नाही, पण होते तेव्हा थोडंसं म्हणतात ना आपली एक्साइटमेंट, म्हणून मी ऑनलाईनमध्ये ऑर्डर केलं. तर बाकी सगळे हेल्मेट तर मी ऑफलाईनच घेतले. तर कसं वाटतं हेल्मेट नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर हे आपल्याला डेलीच वापरायचं आहे, कधी कुठे शॉर्ट राईड असेल शंभर एक किलोमीटर तर ठीक आहे, याला सुद्धा आपल्याला गोप्रोचं अटॅचमेंट पुढे करावं लागेल. आणखी हेल्मेट चेक करताना एक सांगतो, कारण मोठ्या ज्या रेंज असतात, कारण जे महाग हेल्मेट आहेत ना त्याचे जे ब्लॅक वायझर, सन वायझर ते इथपर्यंत असतात. आणि याचा सन वायझर दाखवतो तुम्हाला. हा जो आपण खाली करतो ना तेव्हा हा इथपर्यंत आहे, हा पाहू शकता. तर मला वरचं थोडं ब्लॅक दिसतंय, परंतु खालचा जो नजारा आहे ना, जो आपण खाली बघतो तेव्हा हा जो पट्टा आहे हा उन्हाचा मला असा दिसतोय. तर जेव्हा मी प्रॉपर राईड करेन, कारण हे थोडं ना डिस्टर्बिंग आहे, हा एवढा जो दिलेला आहे. ॲक्च्युली माझं तोंड छोटं असेल तर मला असं वाटतंय किंवा प्रॉपर ॲडजस्टमेंट, परंतु हे आहे ना थोडंसं मला डिस्टर्बिंग वाटतंय याच्यामध्ये.
आणि असं जेव्हा हेल्मेट घ्याल तेव्हा हा जो ब्लॅक वायझरवाला हेल्मेट नक्की एकदा चेक करा, उन्हामध्ये जा आणि तुम्हाला किती काही विजिबिलिटी आहे ना ती विजिबिलिटी चेक करा याच्यामध्ये, कारण इथे जो हा पोर्शन आहे ना त्याच्यामधून ऊन आलं ना तर तुम्हाला ते डिस्टर्बिंग होईल आणि समोरची लांबची गाडी बघताना जो ब्लॅक आणि जो उन्हाचा जो तडका बसेल ना तर ते ॲक्च्युअल जेव्हा रोड राईड कराल तेव्हाच तुम्हाला कळेल. तर ही एक छोटीशी गोष्ट नोटीस करा जेव्हा तुम्ही हेल्मेट परचेस कराल. तर हे ऑनलाईन घेतले, हाऊस आपली फिटलेली आहे, तर हे असं पण आपल्याला वापरायचंच आहे. या हेल्मेट सोबतच मी ऑनलाईन मध्ये अजून एक बँडिट स्टॉप जो ऑनलाईन वेबसाईट आहे, जी ऑनलाईन साईट आहे, त्याच्यावरून बलाक्लावा ऑर्डर केलेला आहे, तर तो सुद्धा दाखवतो. तर अशी काहीशी साईट आहे बँडिट स्टॉप, बँडिडोस्टॉप, बँडिडोस्टॉप, सॉरी बँडिडोस पिटस्टॉप असं नाव आहे. नाव पण जाम भारी आहे, बँडिडोस पिस्टॉप असं नाव आहे. हाय हाय बँडिडोस पिस्टॉप असं या वेबसाईटचं कंपनीचं नाव आहे. आणि हे लोक केरलामधून त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत, जे बायकर्स जे बऱ्याच ॲसेसरीज वगैरे त्यांच्या वेबसाईटवर अवेलेबल आहेत. तर आता हे सुद्धा ओपन करतो आणि आणि टोटल दोनशे रुपयामध्ये आपल्याला तीन बलाक्लावा मिळालेत आणि त्याची क्वालिटी त्याप्रमाणेच आहे. आपण जसे नॉर्मल अडीचशे तीनशे साडेतीनशेला घेतो त्याचे जे फॅब्रिक आहे ते वेगळं आहे आणि याचं जे फॅब्रिक आहे ते अगदी एकदम साधं सिंपल आहे, म्हणजे तुम्हाला नॉर्मलसाठी घालू शकता. तर जस्ट एक अनुभव घेण्यासाठी मी ऑर्डर केलं होतं की दोनशे रुपयाला तीन, म्हणजे त्याची क्वालिटी कशी असेल ते तुम्हाला दाखवतो. तर ऑलरेडी मी ओपन केला होता आणि याचं जे बॉक्सिंग आहे ना हे असं बॉक्समध्ये येतं. तर यातले दोन आपण काढलेले आहेत आणि एक तुम्हाला दाखवतो, याच्यामधून काढूया. तर हा असा काहीसा छोटासा बॉक्स आहे याचा, तर याला ओपन करूया आणि याच्यामध्ये तर ओपन केल्यानंतर याच्यामध्ये हे असं काहीसं फडकं निघतं काळं. तर हा असा काहीसा आहे, जे बी रेसिंग या कंपनीचं आहे, जे बी रेसिंग. आणि आणि ही अशी काहीशी याची क्वालिटी आहे. हा असा काहीसा आहे बलाक्लावा फेस मास्क, जो आपल्याला धुळीपासून वगैरे वाचवेल. तर हा आता मी तुम्हाला घालून दाखवतो.
तर हा घातल्यावर असा काहीसा तुमचा लुक असणार आहे. आणि याच्यामध्ये फक्त मला एकच गोष्ट नाही आवडली, याची जी स्टिचिंग आहे ना, जी मिडल स्टिचिंग, ती इथे इथे येते बघा, एकदम अशी मध्ये येऊन इथे येते. आणि जे दुसरे बलाक्लावा आहेत त्यांचा कपड्याची शिलाई ही वेगळ्या प्रकारची आहे. तो सस्ते में इतना ही मिलेगा, दो सौ रुपये में तीन चाहिए तो तुमको ये बेअर करना ही पडेगा, याला काय दुसरा ऑप्शन नाही. तर आता हे घातल्यानंतर आपण हेल्मेट घालून तुम्हाला दाखवतो. तर हे हेल्मेट तर हेल्मेट घातल्यानंतर हे मॅटर नाही करत की याची शिलाई कशी आहे, काय कसं आहे, कारण हे फक्त धुळीपासून रक्षण करण्यासाठी असतं. तोंडात जी आपण गाडी चालवताना समोर जे ट्रक्स वगैरे असतात त्याची धूळ आपल्या नाका तोंडाला इथे चिपकते अशी आणि एकदम काळवून जातं. त्याच्यामुळे फक्त डोळ्याच्या शेप सारखं हे ओपन आहे आणि दिलेलं आहे. तर आता तर हेल्मेट वायझर खाली केल्यानंतर असा काहीसा लुक आहे या बलाक्लावामधून. आणि जेव्हा आपण ब्लॅक वायझर खाली करू त्या असा काहीसा आहे, त्याच्यामुळे तुमचा चेहरा विजिबल नसणार, इथून सुद्धा ब्लॅक, त्याच्यामुळे जो रायडर्स फील आहे ना तो येणार बरोबर. तर तर बरेच दिवस आपल्या लॉंग राईड झाला नव्हता, तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्या लॉंग राईड सुद्धा होतील. तर त्याच्यासाठी मी एक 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 पैसे साठवून ना काही वस्तू घेण्याचा प्रयत्न करतोय आणि घेतलेल्या सुद्धा आहेत, तर त्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर हे अमेझॉनवरून अजून एक मी प्रोडक्ट घेतलेला आहे, हे आपल्या बाईकसाठी उपयुक्त आणि तुमच्या बाईकसाठी उपयुक्त असणार आहे. त्याच्यानंतर आणखी त्याच्यानंतर आणखी एक मी अमेझॉनवरून काही गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत, त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेन या दोन गोष्टी याच्यामध्ये काय आहे ते. आणि प्रॉपर हेल्मेट विषयी जर तुम्हाला अजून एक व्हिडिओ डिटेलमध्ये हवा असेल तर नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर या व्हिडिओमध्ये रामराम घेतोय आणि हे ऑनलाईन परचेस केलेलं प्रोडक्ट याची जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जर तुम्हाला बाय करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर भेटूया असंच एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमचा घेतोय रामराम.